नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ठोकळ्याचा तिसरा लेक्चर बघणार आहोत. तर याच्यामध्ये तिसरा पार्ट आहे ठोकळ्याचा आहे. तर हे लास्ट स्टेप आहे ठोकळ्याची. याच्या पलीकडं कोणती बी आयोगामध्ये प्रश्न विचारला जाणार नाही. तर हे लास्ट स्टेप आहे ठोकळ्याची. तर बघूया. तर आपल्याला विचारलेलं काय आहे, आपल्याला विचारलेलं असं आहे की कोराच्या विरुद्ध काय आहे. क्वेश्चन वाचा पहिले. तर आन्सर करताना पहिले बघा कॉमन कोणते कोणते आहे इथं. ट्रायंगल नंबर वन आणि ठोकळा नंबर वन आणि ठोकळा नंबर टू मध्ये कॉमन बघायची संख्या कोणती कॉमन संख्या आहे. तर आपल्याला कॉमन काय दिसतो याच्यात बघा, आपल्याला एक ट्रायंगल दिसतो आणि दोन नंबर पण ट्रायंगल दिसतो. तर इकडे लिहून टाकायचं खाली, मान्य असे करावे की लोक घाबरून जावे, मान्य अशी करावे की लोक घाबरून जावे. तर इथं बघा, तर ट्रायंगल नंबर एक मधला हे ट्रायंगल काढलो. इथं काय आहे, ट्रायंगल नंबर दोन मध्ये ठोकळा नंबर दोन मध्ये ट्रायंगल आहे. दोन कॉमन आहे तर कॉमन लिहिलो. एक नंबरला ट्रायंगल नंबर एक मध्ये हे ट्रायंगल लिहिलो ठोकळ्यामध्ये, ठोकळ्या नंबर दोन मध्ये एक ट्रायंगल आला, बरोबर आहे. आता काय करायचं, जसं घ घडी फिरते घडीसारखं फिरवायचं याला. तर ट्रायंगलच्या समोर काय आहे, मोतीबिंदू समजून घ्यायला. तर इथं मोतीबिंदू आला तुमचा. मोतीबिंदूच्या समोर काय आहे, याला ओ समजा, नाही तर झिरो बी समजून घ्या. तर हे झिरो नाही तर ओ आला. तर हे झाली आता एक नंबर ठोकळा नंबर एकची झाली कंप्लीट. ठोकळा नंबर दोन मध्ये बघा काय आहे, हे ट्रायंगलच्या समोरची काय आहे चिन्ह, प्लस आहे, आला प्लस. आणि प्लसच्या समोर काय आहे, हे आयात आहे, आयात. तर हे आयात आला, आला आयात. तर आपल्याला काय विचारलेलं आहे हे आहे की ट्रायंगलच्या समोर काय आहे. तर आपल्याला तिसरी आकृती बघावं लागेल, कोराच्या समोर काय आहे. तर आपल्याला कोणती आकृती काढावं लागेल, आकृती तिसरी. तर आपण कसं काय याची तिसरी स्टेप करणार, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तर ठोकळा नंबर दोन आणि ठोकळा नंबर तीन याची स्टेप आपल्याला माहिती पाहिजे. आपल्याला विचारलेलं काय, कोराच्या समोर काय, हे आहे इथं कोरा, काय आहे इथं कोरा, कोराच्या विरुद्ध चिन्ह कोणतं आहे. तर आपल्याला कोराच्या विरुद्ध काय आहे हे बघायचं. तर ठोकळा नंबर दोन आणि ठोकळा नंबर तीनची इथं खाली सविस्तर माहिती लिहा. हे बघा असं काढायचे, तुमच्या वहीमध्ये हे नोट डाऊन करून घ्या की तुम्हाला कवा बी काढताना अशी सोपी पद्धत आहे. तर ठोकळा नंबर तीन काढले.
काढताना इथं कॉमन काय दिसतंय तुम्हाला ठोकळा नंबर दोन आणि ठोकळा नंबर तीन मध्ये कॉमन दिसतंय तुम्हाला प्लस, इकडं पण प्लस. तर तेच आपण वरी केलेलं आहे खाली करायचं. प्लसच्या समोर काय आहे, इथं प्लस टाकून घ्या पहिले, टाकले प्लस. प्लसच्या समोर काय आहे आयात, आयातच्या समोर काय आहे ट्रायंगल टाकले. तर झाला ठोकळा नंबर टू कंप्लीट झाला. ठोकळा नंबर थ्रीमध्ये बघा आता काय आहे, प्लसच्या समोर काय आहे ओ आहे, ओ समजा याला झिरो समजा, काही बी समजा. आणि झिरोच्या इकडे काय आहे कोरा आहे, तर इथं काय आला कोरा. तर आपल्याला विचारलेलंच काय आहे क्वेश्चनमध्ये, कोराच्या विरुद्ध चिन्ह काय आहे. तर इथं कोणती बी काय बी सांगते ते मग तिथं, जसे की उदाहरणार्थ कोराच्या विरुद्ध काय आहे, दोनच्या विरुद्ध काय आहे, तीनच्या विरुद्ध काय आहे, हिरवा रंगाच्या विरुद्ध काय आहे असं. तर आपल्याला ट्रायंगलच्या कोराच्या विरुद्ध कोराच्या विरुद्ध काय दिसतोय आपल्याला, कोराच्या विरुद्ध ट्रायंगल दिसतोय. आला. तर अशी सोपी ट्रिक आहे. याच्या याच्या पुढे कोणते बी स्टेप या ठोकळ्यामध्ये नाही, तर हे तीनच स्टेप आहे, हे करून जा. कोणती बी परीक्षामध्ये माहिती सगळी तुम्हाला परिपूर्ण भेटेल या चॅप्टरवर. तर एवढेच क्वेश्चन सॉल्व करून जा, असेच क्वेश्चन येते. लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि शेअर करा. धन्यवाद.